आज आपण दिवाळी स्पेशल अगदी इन्स्टंट झटपट होणारे खमंग आणि कुरकुरीत chakli बघणार आहोत. योग्य ते प्रमाण घेऊन काही टिप्स सांगितलेले आहेत जेणेकरून अजिबात chakli जे आहेत ते तेलामध्ये विरघळणार नाही आहेत किंवा रबरासारखे होणार नाहीत, ऑइली होणार नाही आहेत. तेलाचं प्रमाण किती घ्यायचं आणि एवढ्या पिठामध्ये किती क्वांटिटी होती सर्व काही दिलेलं आहे. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी मी इथं 1 किलो तांदूळ दळून आणलं होतं, त्यामधलं अर्धा किलो तांदळाची पिठी घेतलेली आहे. तर सर्व प्रमाण जे आहे ते एकाच वाटीच्या साहाय्याने घ्यायचे. ही पिठी जी आहे ते 240 ग्रॅमचा कप आहे, त्याच्यानं मोजले मी. तर 3 कप तांदळाची पिठी आहे. त्याच्यासाठी 2 कप पोहे घेतलेले आहेत, म्हणजे बरोबर 480 ग्रॅम पोहे आहेत. तर हे साईडला ठेवूया. त्याच वाटीने मी इथं 1.5 वाटी डाळे घेतलेले आहेत. याच्यापेक्षा जास्त प्रमाण आपल्याला तांदूळ, डाळ आणि पोह्याचं घ्यायचं नाही. कढई ठेवूया, त्याच्यामध्ये डाळे टाकायचे आहेत, नंतर पोहे टाकायचे आहेत आणि अगदी बारीक गॅस करून आपल्याला हे 3 ते 4 मिनटं भाजून घ्यायचं आहे. फक्त कलर चेंज करायचा आहे. तर बघू शकता भाजून झालेले आहेत. तर आता हे एका बाउलमध्ये मी काढून घेते. तर याच कढईमध्ये आता 3 चमचे धने टाकूया आणि 3 चमचे जिऱ्याचा वापर करायचा आहे आणि हे पण 1-2 मिनटं लो फ्लेमवरती आपण भाजून घेणार आहोत. तर हे पण काढून घेऊया. गॅस बंद केला आहे, दोन्ही पण आपलं थंड झालेलं आहे. तर आता हे मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आहे आणि थोडं थोडं बारीक करून एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा जेणेकरून रेसिपी करताना इझी जाईल. तर अशा प्रकारे सर्व पीठ मी इथं बारीक करून घेतलेलं आहे. मसाला वेगळा केला आहे आणि पीठ वेगळं केलं आहे. तर याच्यामध्ये हे सर्व टाकून घेऊया. बारीक केल्यानंतर ना तांदळाचं पीठ आणि पोहे आणि डाळ हे चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये टाकूया 2 चमचे ओवा टाकायचे. ओवा हाताने मॅश करून टाकूया. तर ओवा टाकल्यानंतर ना 5 चमचे मी इथं तीळ टाकत आहे. तिळाचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरीही चालेल. तर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर ना 4 चमचे लाल तिखट घेतले. लाल तिखट आणि मिठात थोडं प्रमाण जास्तच ठेवायचं आहे जेणेकरून chakli जी आहे ती टेस्टला खूप छान लागते. तर मेन पहिली इम्पॉर्टंट टिप्स म्हणजे चकलीसाठी तेल बरोबर योग्य प्रमाणात घेणं खूप इम्पॉर्टंट आहे, नाहीतर chakli तेलात सुटतात किंवा रबरासारखे होतात, ऑइली होतात. त्यामुळं तेल घेणं खूप महत्त्वाचं आहे. मी 5 चमचे तेल घेतलं, एकदम कडकडीत मोहन आहे. याच्यापेक्षा जास्त घेऊ नका थोडंसंसुद्धा, कारण हे परफेक्ट प्रमाण आहे. तर हाताने सर्व लावून घ्यायचं आहे, ही दुसरी टिप्स आहे. कारण जर तेल आणि मसाला कुठे लागला कुठे नाही असं जर झालं तर chakli जे आहे ते कुरकुरीत होत नाहीत किंवा मसाला कमी जास्त होतो चकलींना. तर या ठिकाणी मी इथं टोटल 8 कप पाण्याचा वापर झालेला आहे. तर मी इथं नॉर्मल गरम पाणी घेतलेलं आहे, जास्त कडकडीत नाही किंवा एकदम कोमट पण नाही, मीडियम असं पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून बरोबर असं 8 कप पाण्याचा वापर झालेला आहे. तर पीठ मळून झालं आहे, हाताने पूर्णपणे मॅश करून घ्यायचं आहे. ही तिसरी स्टेप आहे. तुम्ही जेवढं कमी पाण्यामध्ये अगदी हलक्या हाताने मी इथं पाण्यात फक्त हात बुडवला आहे, जेवढं जास्त इथं मॅश करून घेचाल किंवा मळचाल पीठ असं अशा प्रकारे तेवढे आपले chakli छान होतील आणि अजिबात तुटणार नाही आहे. तर अशा प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना आपला जो चकलीचा साचा असतो आणि त्याच्या जो मधलं जे पात्र असतं ते याला बसवून घेऊया आणि याच्यामध्ये आतल्या साईडने तेल लावून घ्यायचं आहे. छोटे छोटे टिप्स आहेत जेणेकरून chakli बनवताना खूप इम्पॉर्टंट असतात परफेक्ट अशी chakli बनवण्यासाठी. त्यामुळं काही टिप्स सांगितलेले आहेत ते लक्षात घेऊनच तुम्ही chakli बनवा, अजिबात तुटणार नाही आहे आणि पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट अशी chakli बनतील. तर इथं मी तेल पण गरम करायला साईडला ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने आपल्याला ही chakli सोडायची आहेत. थोडंसं सुद्धा स्पेस ठेवायचं नाही आहे जेणेकरून chakli तेलामध्ये सुटणार नाही आहेत किंवा विरघळणार नाही आहेत. तर बघू शकता थोडंसुद्धा स्पेस न ठेवता एका शेजारी एक अशा प्रकारे मी chakli लावून घेते आणि साईडचा जो टोक असतो तो अशा प्रकारे जॉईंट करायचा आहे जेणेकरून ते सुटणार नाही आहे. दुसरा पण सेम याच प्रकारे आपण करून घेणार आहोत. याच्या आधी पण माझा चकलीचा व्हिडिओ आहे तो पण एकदा नक्की बघा. तर सेम याच प्रकारे मी दुसरी पण chakli बनवून घेतली. तर राहिलेले पण chakli सेम याच प्रकारे आपण करून घेणार आहोत. तर साईडचा टोक लावून घेऊया. तर परफेक्ट बघू शकता कशा प्रकारे काटेदार अशी आणि कलर वगैरे कशा प्रकारे आलेला आहे. अजिबात हळदीचा आपल्याला इथं वापर करायचा नाही, कारण ऑलरेडी तेलामध्ये जर तळलात तर त्याचा लालसर असा रंग येतो. तर मी तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. गॅस मीडियम करायचा आहे आणि हलक्या हाताने ही chakli सोडून घेऊया अशा प्रकारे. गॅस आपल्याला लो ठेवायचं नाही. चौथी स्टेप म्हणजे गॅस आपल्याला लो ठेवायचा नाही किंवा हाय फ्लेमवरती ठेवायचं नाही, मीडियम करूनच आपल्याला chakli तळायचं आहे. हाय फ्लेमवरती ठेवलात तर chakli तळले जात नाहीत व्यवस्थित, त्याचा कलर जास्त डार्क होतो. लो फ्लेमवरती ठेवलात तर ते ऑइली बनतात. तर मीडियमवरती ठेवून मी तळून घेते. ज्या वेळेस या तेलाचे बबल्स कमी होतात त्याच्यानंतरच मी दुसऱ्या साईडने पलटून घेतले. अशा प्रकारे एक 4 ते 5 मिनिटांनी आपले chakli तळून झालेले आहेत. बघू शकता कशा प्रकारे काटेदार अशी आपली chakli तयार आहेत. तर हे काढून घेऊया. सेम याच प्रकारे आपण राहिलेले पण chakli तळून घेणार आहोत. या प्रकारे एकदम खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत असे झटपट इन्स्टंट दिवाळी स्पेशल आपली chakli तयार आहेत. तर या चकलीमध्ये साधारणतः एक 80 ते 85 chakli झालेले आहेत माझे. तर बघू शकता कशा प्रकारे याचा आकार वगैरे आलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.